नमस्कार, माधुरीज किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण अगदी झटपट अशी मस्त चविष्ट अशी फुलगोबीची भाजी बनवणार आहोत. फुलगोबी म्हणा किंवा फ्लॉवर म्हणा, एकच मस्त छान अशी चमचमीत भाजी बनवूया. पद्धत सेमच आहे, फक्त थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. त्यासाठी आपण फुलगोबी छान अशी बारीक कापून घेतली आणि गरम पाण्यामध्ये 10 मिनटं ठेवली. थोडंसं मीठ टाकायचं आणि एकजीव करून 10 मिनटं साईडला ठेवायचं. त्यानंतर एका बाउलमध्ये आता आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करा. 3 चमचे मी यामध्ये लाल तिखट घेतलं, अर्धा चमचा हळद घेतली. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपण यामध्ये धनेपूड टाकलं, अर्धा चमचा आपण यामध्ये जिरेपूड घातली आणि 1 ते 1.5 चमचा गरम मसाला टाकला. त्यानंतर यामध्ये 2 ते 3 पळी तेल टाकून घ्यायचं. तेलऐवजी तुम्ही पाण्याचा वापरसुद्धा करू शकतात. त्यानंतर या तेलामध्ये व्यवस्थित असे मसाले एकजीव करायचे आणि चवीपुरता मीठ यामध्ये आत्ताच टाकून घ्यायचं, नंतर वरतून टाकायची गरज पडत नाही. मीठ थोडंसं किंचित कमी घाला, कारण आपण आधीच पाण्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं. मीठ टाकल्यानंतर मसाला छान असा एकजीव करायचा. आता फुलगोबीसुद्धा आपण पाण्यातून काढून घेतलेली होती, एका जाळीमध्ये ठेवली. संपूर्ण पाणी निथळल्यानंतर आता यामध्ये फुलगोबी टाकून घेतली. छान अशी एकजीव करून घ्यायची, संपूर्ण मसाला लावून घ्यायचा. आणि आता आपण गॅसवर कढई ठेवलेली होती, कढई तापलेली आहे. यामध्ये आता आपण 3 ते 4 पळी तेल टाकूया. यामध्ये मी तेल थोडंसं कमी घातलं, कारण आधीच मसाल्यामध्ये सुद्धा तेल वापरलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचं, मस्त कढीपत्त्याची पानं टाकायची, छान अशी फ्राय होऊ द्यायची. फ्राय झालं की त्यामध्ये बारीक चिरलेल्या 2 मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा कापून यामध्ये टाकून घेतल्या. मिरची ऑप्शनल आहे, कारण तिखटचा वापरसुद्धा आपण केलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली, बारीक चिरलेला कांदा टाकला. मस्त असा छान असा लालसर होईस्तर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा नरम पडला की त्यामध्ये आपण ज्या फुलगोबीला संपूर्ण मसाला लावून ठेवला होता ती टाकून घ्यायची. टाकून घेतल्यानंतर संपूर्ण मसाला काढून घ्यायचा. मस्त अशी संपूर्ण फुलगोबी आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. लगेचच तेल सुटते. छान अशी एकजीव करून झाली की त्यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि यामध्ये थोडासा आपण मॅगी मसाल्याचा वापर केलेला आहे, तो सुद्धा टाकून घेतला, चवीला अप्रतिम लागते. त्यानंतर संपूर्ण साहित्य एकजीव करायचं. कोथिंबीर जरा जास्तीची घाला, मस्त लागते. एकजीव केल्यानंतर थोडंसं पाणी घाला, अगदी किंचितच घाला, जास्त टाकू नका. पाणी टाकल्यानंतर एकजीव करायचं आणि झाकण ठेवून 20 मिनिटात आपली फुलगोबी शिजून जाते. अगदी छान लागते. काही नाही, सेमच पद्धत आहे. तुम्ही तेलामध्ये मसाले टाका किंवा फुलगोबीला लावून ठेवा, पण फुलगोबीला जर मसाले आधीच लावून ठेवले छान मॅरिनेट होते, खायला अगदी टेस्टच बदलते, मस्त चमचमीत लागते, झणझणीत लागते. तुम्ही बघू शकता छान आपली भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी चमचमीत अशी फुलगोबीची भाजी तुम्ही करा, लहानांपासून मोठेसुद्धा आवडीने खातील. अगदी झटपट आणि सोपी पद्धत आहे, पटकन होते. आपण नेहमी एकदम सिंपल पद्धतीने फुलगोबीची भाजी बनवतो. अशा पद्धतीने जरी बनवून बघितली तरी सेमच होईल, पण खायला अगदी चविष्ट लागेल. मस्त अशी फुलगोबी आणा आणि ह्या पद्धतीने एकदा तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. मुलांनासुद्धा टिफिनला दिली, सकाळच्या जेवणासाठी बनवली तरी सुंदरच लागेल.